आहेत आणि केशवराव भोसले नाट्यगृहाची सध्या ते पाहणी करतायत. त्यांच्यासोबत मंत्री हसन मुश्रीफ देखील दिसत आहेत आणि महायुतीतले अनेक महत्त्वाचे मंत्री त्यांच्यासोबत सध्या आहेत. भाजपचे अनेक नेते देखील आहेत. अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, काय अपडेट्स आहेत या क्षणाचे? मुख्यमंत्री कोल्हापूरमध्ये पोहोचलेले आहेत.
हे दृश्य पाहतोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते कोल्हापुरातल्या खरं तर केशवराव भोसले नाट्यगृहाच्या या व्यासपीठावरती दिसतात आणि या व्यासपीठावरून हे जळालेलं खरं तर संपूर्ण थिएटर जे आहे ते पाहतायत, नाट्यगृह जे आहे ते पाहतायत. खरं तर याचपूर्वी मुख्यमंत्र्यांनी 10 कोटी रुपयांची निधीची घोषणा देखील केलेली, मात्र घटना पाहता हा कोल्हापूरकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कोल्हापूरकरांचं केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग मैदान या दोन्ही खरं तर वास्तूंचं एक मोठं जिव्हाळ्याचं नातं आहे आणि म्हणूनच ते पाहणी करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हो
आणि आपण पाहताय मुख्यमंत्र्यांसोबत पालकमंत्री हसन मुश्रीफ आहेत, त्यांच्या बाजूला राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर आहेत, शंभूराज देसाई आले, चित्रा वाघ आहेत, त्यांच्यासह अनेक नेते जे आहेत ते कोल्हापुरातले दाखल झालेले आहेत.
हो
जिल्हाधिकारी स्वतः, महापालिकेचे आयुक्त यांना ते माहिती देखील विचारतायत नेमकी या संपूर्ण घटनेमध्ये किती प्रमाणात नुकसान जे आहे ते झालेलं आहे. खरं तर 10 कोटी रुपयांची घोषणा जी आहे ती यापूर्वीच केलेली आहे, मात्र या संपूर्ण नाट्यगृहाला पुन्हा एकदा जर उभारणी द्यायची असेल, पुन्हा एकदा उभं करायचं असेल तर मोठ्या प्रमाणात निधीची गरज आहे आणि तो निधी जे आहे ते आम्ही कुठल्या पद्धतीनं देऊ आणि पुन्हा एकदा जी वास्तू होती तशाच पद्धतीची वास्तू बनवू असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला होता आणि त्या पद्धतीने ते जवळपास 25 कोटी रुपयांची घोषणा देखील करतील अशी माहिती जी आहे ती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी देखील दिलेली आहे. त्यामुळे नक्कीच या पाहणीनंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमकी काय माहिती देतात, नेमकी काय घोषणा करतात हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. अमोल.
निश्चितपणे ही पाहणी करून आता स्टेजवरून खाली उतरतायत मुख्यमंत्री. केशवराव भोसले नाट्यगृहाची मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली आहे. तिथल्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा मुख्यमंत्री घेत आहेत. त्यांच्यासोबत वेगवेगळे मंत्री आहेत, भाजपचे नेते आहेत, महायुतीतले नेते देखील आहेत. शेखर, ज्या प्रकारे ही दुर्घटना घडलेली होती आणि अत्यंत अनपेक्षितरित्या मोठा वारसा या दोन्ही ठिकाणांना आहे, ज्या दोन्ही ठिकाणांना आग लागलेली होती, त्यानंतर आता कशा प्रकारे या सगळ्या पुनर्रचनेचे विचार सुरू आहेत, कशा प्रकारे हे सगळं पुन्हा एकदा उभं करण्याचे विचार सुरू आहेत, काय दिशा या सगळ्या प्रयत्नांना दिसतीये?
एक मोठी बातमी येते आहे, सध्या स्क्रीनवर आपण पाहतो आहोत. उद्धव ठाकरे आता मातोश्रीवरून बाहेर पडतायत. मातोश्री बाहेर काही वेळापूर्वीच मुस्लिम नागरिक त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी घोषणाबाजी सुरू केलेली होती. त्यानंतर या घटनेनंतर आता उद्धव ठाकरे बाहेर पडताना दिसत आहेत आणि ते ठाण्याच्या दिशेने रवाना होत आहेत. ठाण्यामध्ये पुढच्या काही वेळामध्येच उद्धव ठाकरे हे भाषण करणार आहेत. या कार्यक्रमासाठी आता उद्धव ठाकरे सभास्थळाकडे रवाना होत आहेत. त्या ठिकाणची ही थेट दृश्य पुढारी न्यूजवर आपण पाहत आहात. आज उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार आणि मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये जाऊन नेमकं उद्धव ठाकरे कशा प्रकारे त्यांना आव्हान देणार, ही सगळी उत्सुकता राजकीय वर्तुळामध्ये आहे. तर आपण पाहतो आहोत की साधारणपणे उद्धव ठाकरे ज्यावेळी मातोश्रीवरून बाहेर येतात त्यावेळी ते थेट आपल्या इच्छित स्थळी रवाना होत असतात. मात्र मनसेकडून देण्यात आलेला इशारा असेल किंवा आता मुस्लिम संघटनांकडून, मुस्लिम नागरिकांकडून काही वेळापूर्वी झालेली घोषणाबाजी असेल, या सगळ्या पार्श्वभूमीवर अगोदर त्यांनी काही वेळ तिथं थांबणं पसंत केल्याचं दिसतंय. तिथल्या परिस्थितीचा आढावा घेऊन आणि काही जणांशी चर्चा करून ते पुढे निघून गेलेले आहेत. आणि याच क्षणी जी दुसरी महत्त्वाची घटना घडते आहे ती आहे कोल्हापूरमध्ये, जिथली ही दृश्य आहेत. keshavrao bhosale natyagruhaची मुख्यमंत्री पाहणी करतायत. अचानकपणे घडलेल्या या दुर्घटनेनंतर मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूरकडे आपला मोर्चा वळवलेला आहे आणि तिथल्या परिस्थितीचा आढावा सध्या ते घेत आहेत.
तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. त्यामुळे हे वेळेमध्ये पूर्ण होईल, त्यासाठी जे काही करायचं ते सरकार करेल.
सीएम साहेब, शॉर्ट सर्किटने खरं तर आग लागली असा एक अहवाल दिलेला आहे. एवढी सिक्युरिटी होती, लोक होती, पण अशा पद्धतीमध्ये काही लोकांनी जाणीव.
ठीक आहे, तो आता तो चौकशीचा भाग आहे, ती चौकशी होईल आणि त्याच्यामध्ये निग्लिजन्सी असेल किंवा कुणाचं काही त्याच्यामध्ये दोष असेल तो त्याच्यावर पुढे कारवाई होईल. परंतु हा एक चौकशीचा भाग, कारवाईचा भाग वगळला तर हे मोठा जो विषय आहे हे नाट्यगृह पुन्हा उभं राहणार
सर, परमवीर सिंहाने जे आरोप परमवीर सिंहाने असं म्हटलेलं आहे की जे देशमुखांनी आरोप केले ते पूर्णपणे खोटे आहेत, त्यांच्या मानसिकतेची चौकशी करायला पाहिजे आणि आपण जे आरोप केले होते ते पूर्णपणे सत्य आहेत असं परमवीर सिंहाने ABP माझाशी बोलताना म्हटलं.
नाही. आता ठीक आहे, आता तेच त्यांनी आरोप केले, त्यांनी उत्तर दिलं, हा एक पुढचा भाग आहे. आता मला फक्त आज माझ्या दृष्टीने keshavrao bhosale हे जिव्हाळ्याचा विषय आहे.
साहेब, ठाण्यामध्ये खरं तर उद्धव ठाकरे यांचं एक पोस्टर लावण्यात आलेलं आहे. शरद पवारांचं.
जाऊ दे, नंतर.
नाट्यगृहाची मुख्यमंत्र्यांकडून पाहणी. नाट्यगृहाचा 5 कोटींचा विमा काढला होता अशी माहिती शिंदे यांनी दिलेली आहे आणि आपल्यासाठी नाट्यगृहाच्या उभारणीसाठी 20 कोटी रुपये देणार अशी घोषणा त्यांनी केली.